सरपंच, आमदार, खासदार ते केंद्रीय राज्यमंत्री, राजकारणातील हा स्वप्नवत वाटणारा प्रवास आहे raosaheb danve यांचा. आपल्या खास मराठवाड्या शैलीतील भाषणांनी मतदारांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या raosaheb danve यांना जालना लोकसभा मतदारसंघासाठी भाजपने सलग सहाव्यांदा उमेदवारी दिली आहे. त्यामुळे raosaheb danve आपल्या विजयाचे डबल हॅट्रिक करणार की यंदा विरोधक त्यांना आव्हान देणार हे आपण Maha MTBच्या मिशन लोकसभा या मालिकेतील आजच्या भागात पाहूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. जालना लोकसभा मतदारसंघात कोणाचं पारडं किती जड हे पाहण्यासाठी आपल्याला जालना लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणत्या पक्षाचं कुठं वर्चस्व आहे हे पाहणं गरजेचं आहे. जालना लोकसभा मतदारसंघात जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर, भोकरदन या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. दोन्ही जिल्ह्यातील 3-3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश जालना लोकसभा मतदारसंघात आहे. यातील बदनापूर विधानसभा मतदारसंघातून नारायण कुचे, भोकरदन विधानसभा मतदारसंघातून संतोष दानवे आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून हरिभाऊ बागडे हे भाजपचे आमदार आहेत. तर सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून अब्दुल सत्तार आणि पैठण विधानसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार आहेत. तसंच जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत काँग्रेसचे कैलास गोरंट्याल. यावरून आपल्या लक्षात आलेच असेल की जालना लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघांवर महायुतीचे आमदार आहेत, तर एका विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा आमदार आहे. जालना लोकसभा मतदारसंघातील विधानसभांमधील पक्षीय बलाबलाची माहिती घेतल्यावर आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास सुद्धा जाणून घेऊया. इथं 1991चा अपवाद सोडला तर 1989 ते आजपर्यंत कायम भाजपचा खासदार राहिला आहे. स्वतः raosaheb danve या जालना मतदारसंघातून 1999 पासून सलग 5 टर्म खासदार आहेत. यावेळी विजयाची डबल हॅट्रिक करण्याच्या उद्देशाने ते मैदानात आहेत. या सगळ्यातून हेच सिद्ध होतं की जालना लोकसभा मतदारसंघ हा भाजपचा अभेद्य असा किल्ला आहे. raosaheb danve मतदारसंघातून 5 टर्म आमदार असूनही त्यांची लोकप्रियता अबाधित आहे. 2009च्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवेंना अवघ्या 8,000 मतांनी विजय मिळाला होता. पण त्यानंतर झालेल्या 2014च्या लोकसभा निवडणुकीत दानवेंनी 2 लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला. 2019मध्ये हा आकडा आणखी मोठा करत रावसाहेब दानवेंनी 3.25 लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला. यावरून आपल्या लक्षात येईल की raosaheb danve यांच्या लोकप्रियतेचा आलेख वाढतच आहे. त्यातच केंद्र सरकारमध्ये रेल्वे खात्याचं राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर दानवेंनी मराठवाड्यात रेल्वेसाठी केलेल्या कामांनी त्यांची लोकप्रियता मतदारसंघाच्या बाहेरही पोहोचली आहे.
रेल्वे राज्यमंत्री झाल्यावर raosaheb danve यांनी जालना जळगाव हा नवीन रेल्वे मार्ग प्रस्तावित करण्यावर लक्ष केंद्रित केलं. हा प्रकल्प 7105 कोटींचा आहे. यानंतर raosaheb danve यांचं सर्वात मोठं काम म्हणजे मनमाड जालना दरम्यान रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण. या विद्युतीकरणाच्या कामामुळेच आज जालना ते मुंबई दरम्यान भारतातील सर्वात वेगवान आणि अत्याधुनिक सुविधा असलेली वंदे भारत गाडी धावतीये. यासोबतच गाड्यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी जालना स्थानकात उभारण्यात येणाऱ्या पीट लाईनचे कामसुद्धा दानवे यांच्या नेतृत्वात अंतिम टप्प्यात आले आहे. यासोबतच मराठवाड्यातील रेल्वे रुळांचे दुहेरीकरण करण्यासाठी सुद्धा raosaheb danve प्रयत्नशील आहेत. या प्रकल्पाला लागणारी आवश्यक मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. विकासाचे राजकारण, मतदारसंघातील प्रत्येक गावात दांडगा जनसंपर्क, खास ग्रामीण शैलीतील भाषण यामुळे raosaheb danve यांची लोकप्रियता 5 टर्म खासदार राहिल्यानंतर सुद्धा आजही कायम आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये जालन्याची जागा कोणाकडे जाणार यावरून वाद सुरू आहे. पारंपरिकरित्या जालना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस निवडणूक लढवत आली आहे, पण प्रत्येक वेळी होणाऱ्या पराभवामुळे हा मतदारसंघ महाविकास आघाडीतील शरद पवार गट आणि उबाठा गट आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत. शरद पवार गटाला जालना लोकसभा मतदारसंघ सुटल्यास या मतदारसंघातून राजेश टोपे यांचं नाव पुढे केलं जाऊ शकतं. राजेश टोपेंचे वडील अंकुशराव टोपे या मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत. पण राजेश टोपेंचा घनसावंगी विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभा मतदारसंघात येत नाही. त्यासोबतच राजेश टोपे आमदारकी सोडून खासदारकी मिळवण्यासाठी किती उत्सुक आहे हा सुद्धा प्रश्नच आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांच्या नावाची चर्चा झाली होती, पण त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही. राहिली गोष्ट उबाठा गटाची, तर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वाद मिटवण्यासाठी अंबादास दानवेंना जालन्यातून उमेदवारी दिली जाऊ शकते अशी चर्चा सुरू आहे. पण काँग्रेस उबाठा गटाला आपल्या हक्काची जागा सोडणार का हा सुद्धा मोठा प्रश्न असेल. त्यासोबतच अंबादास दानवे आजपर्यंत विधानसभेचे आमदारही झालेले नाहीत. याशिवाय त्यांचं राजकारण कायम छत्रपती संभाजीनगरमध्येच राहिलंय. त्यामुळे जालन्याच्या राजकारणातील प्रस्थ असलेले raosaheb danve यांच्या विरोधात अंबादास दानवे यांना उमेदवारी दिली तरी ते किती तग धरू शकतात हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, रावसाहेब दानवेंच्या विरोधात महाविकास आघाडी अंबादास दानवेंना उमेदवार करेल का? आणि जर जालन्यात दानवे विरुद्ध दानवे झालंच तर कोणत्या दानवेंचं पारडं जड राहील? तुम्ही तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.